तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणाऱ्या नरेंद्र मोदींच्या नावावर आणखीन एक विक्रम नोंदवण्यात आलाय. काय आहे हा विक्रम, पाहूया. देशाचे पहिले नेमलेले पंतप्रधान एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे बावन्न या दरम्यान पंडित Jawaharlal Nehru पदावरती होते. देशात एकोणीसशे बावन्नला पहिल्यांदा निवडणूक झाली, यात विरोध नसल्यानं काँग्रेस निवडून आली आणि नेहरू देशाचे पंतप्रधान झाले. तीनदा निवडून येत नेहरूंचा पंतप्रधान पदावर कार्यकाळ सोळा वर्ष दोनशे शहाऐंशी दिवसांचा राहिला. हा कोणत्याही भारतीय पंतप्रधानांचा सगळ्यात मोठा काळ आहे. नेहरुंनंतर मोदींच्या नावावर तिसऱ्यांदा निवडून येत पंतप्रधान बनण्याचा विक्रम आहे. पहिल्यांदा दोन हजार चौदा या वर्षी पंतप्रधान पदाची शपथ घेऊन आजवर पदावर कायम राहिलेले ते दुसरे पंतप्रधान आहेत. मुख्यमंत्री आणि पंतप्रधान या पदावर एकत्रितरित्या सर्वाधिक काळ राहिलेले भारतातले एकमेव राजकारणी म्हणजे Narendra Modi. गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून सात ऑक्टोबर दोन हजार एक ते बावीस मे दोन हजार चौदा आणि त्यानंतर आजतागायत ते पंतप्रधान पदावर आहेत. सुमारे तेवीस वर्ष सर्वोच्च पदांवर असणारे देशाचे एकमेव राजकारणी म्हणजे Narendra Modi.